अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 14 मे. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे गणेश मोर्या काम कर्या. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो. नमो माय बापा गुरु कृपा घना, तोडिया बंधना माय बापा. मोह जाळ माझे कोण निरसील, तुझवीन दयाळा सद्गुरु राया. गुरुराव माझा असे स्वयं प्रकाशू, त्यापुढे उदासू चंद्र रवी. रवी शशी अग्नी नेणतीच्या रूपा, एका जनार्दनी गुरु परब्रह्म, तयाचे पै नाम सदामुखी. वर्णन गणेशाचे वाटते आहे, मात्र वर्णन सद्गुरूंचे आहे. श्री गुरु व श्री गणेश यांचे वर्णन नाथ महाराजांनी केल्यावर कळते. अरे श्री गुरु व श्री गणेश एकच. गणेशांनी गुरूंचे वर्णन करावे व सद्गुरूंनी गणेशांचे वर्णन करावे. नाथांनी गुरुरायांना ओंकार स्वरूप म्हणावे. वेदात गुरूंचे व गणेशाचे वर्णन एकच आहे. दोघेही ओंकार स्वरूप, मोह जाळ बंधन तोडणारे, स्वयंप्रकाशित, ज्यांच्या पुढे रविचंद्र सुद्धा फिके पडतील, अग्नी सुद्धा शांत वाटेल इतके तेजस्वी परब्रह्म, अशांचे नाव सदैव मुखी असावे. या जगती तलावरती काहीच न होते त्यावेळी ओम या अक्षरामध्ये सारे ब्रह्म सामावले होते. गणेशाचे काय किंवा गुरूंचे काय, मूळ स्वरूप ओंकार स्वरूप आहे. आदिनाथ गुरूंच्या पासून म्हणजे शिवांच्या पासून गुरु परंपरा सुरू झाली. हा ओंकार म्हणजे शिवस्वरूप. या ओंकारामधूनच श्री गणेशाची निर्मिती झालेली आहे. सद्गुरू यशवंत बाबा गणेशांना मान देतात, याला कारण आहे स्वतःच्या बुद्धीने व स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने श्री गणेशांनी स्वतःस आद्य पूजेचा मान प्राप्त करून घेतला आहे.
त्यांना सर्व देवतांनी मान्यता दिलेली आहे. म्हणून कोणत्याही कार्याचा प्रारंभ ओम या अक्षरापासून केला जातो. हे ओंकार स्वरूप म्हणजे गणेश यांचे स्वरूप होय. म्हणून सद्गुरू यशवंत बाबा यांनी गणेश मोर्या काम कर्या असा मान श्री गणेशांना दिला आहे. अगदी शेतात पेरणी करायची झाली तरी शेतकरी गणेश मोर्या काम कर्या म्हणतो. यशवंत हो जयवंत हो आश्रमाची निर्मिती करण्यात आली ती मुळात श्री महाराजांनी स्वतः गणेशाचे मंदिर स्थापन केले, मग इतर छोट्या मोठ्या आश्रमांची निर्मिती केली. श्री महाराजांच्याकडे ज्ञान तसा मान होता. गणेश म्हणजे नक्की कोण हे श्री महाराजांना पूर्णपणे ठाऊक होते. ते संस्कार भक्तांच्या वरती व्हावेत म्हणून तर गणेश मोर्या काम कर्या असे आव्हान त्यांनी केले आहे व मान दिलेला आहे. प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरुणी मतिदे आराध्य मोरेश्वरा. चिंता दुःख क्लेश अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. प्रथम पूजेचा मान श्री गणेशांना प्राप्त झाला आहे. तो विद्येचा सागर आहे, अज्ञानत्व हरणार आहे, तो वरच्या स्थानी नेणार आहे. असा हा गजमुख सर्वांना आनंद देत असतो. अज्ञान हरण करणारा तोच आहे, चिंता क्लेश दुःख दूर करणारा तोच आहे. लोकमान्य टिळकांच्या पासून सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात झाली. मात्र त्या अगोदर घरगुती गणपती स्थापना होतच होती. त्या मंगलमूर्तीला निरोप द्यावा ही परंपरा फार प्राचीन आहे. श्री गणेश हे सर्वांचे लाडके दैवत आहे. श्री गणेश यांचे कार्य पाहिले तर त्यांचे वर्णन अद्वितीय असे करता येईल. केवळ त्यांच्या स्तुतीने तो विघ्नहर्ता गजानन आपली कार्ये सिद्धीस नेतो. श्रावण संपून भाद्रपदात प्रवेश केला की आठवडाभरात गणेशाचे आगमन होते. आद्यगुरु श्री व्यासाने ज्यावेळी महाभारत लिखाण करण्याचे ठरवले त्यावेळी लेखनिक म्हणून श्री गणेशाची निवड केली. हे काम एवढे ताणाचे होते, गजाननांना खूप शारीरिक त्रास झाल्या कारणाने, शरीर तप्त झाल्या कारणाने व्यासाने त्यांच्या अंगावरती थंडगार अशी मळलेली माती थापली. ती माती सुकल्यानंतर शरीर ताठरले म्हणून व्यासाने गजाननांना वाहत्या पाण्यामध्ये सोडले. हाच तो पार्थिव गजानन होय. अशा बाबतीत काही सकारात्मक करता येईल का बघा. वाचा, विचार करा, चर्चा करा आणि अंमलात आणा. घरी गणपती आणताना शक्यतो छोटा आणावा. 1 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. शाडूचा असल्यास उत्तम. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेला विश्रामावस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना किंवा चित्र विचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये.
शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपात केली जाते. शास्त्रात मूर्ती निषिद्ध आहे. तसेच इतर देवी देवता, गुरु यांच्या स्वरूपातील किंवा त्यांच्या सोबत मूर्ती नकोच. गणेश उत्सवात गणपतीच घरी आणावा. कृष्ण, साईबाबा या स्वरूपात आणण्याचे काहीच अर्थ नाही. गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणू नये. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्यांच्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, तोपर्यंत ती केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. सर्वांचे सुंदर उटी हिंदुराची हे चूक आहे. सर्वांगे सुंदर उटी सिंदुराची असे म्हणावे. लंबोदर पीतांबर फळीवर वंदना असे काही जण म्हणतात, त्याऐवजी लंबोदर पीतांबर फणीवर बंधना संकटी पावावे ऐवजी काही जण संकष्टी पाळावे असे म्हणतात, हे चूक आहे. अशा अनेक चुका आहेत. म्हणून सुरुवातीला आरती पाहून म्हणावी, चूक होत असल्यास सुधारावी, हे आपले कर्तव्य आहे. शेवटी भोळा भाव महत्वाचा आहेच, पण आरतीत त्याची स्तुती योग्य व्हावी हाच सांगण्यापाठीमागे उद्देश आहे. यशवंत हो जयवंत हो. आपण ईश्वराचे जेवढे मनोभावे करो, बघा भगवंत तेवढाच आपल्या संसारात उभा राहील व आपल्याला आनंद देईल. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.